मी पण रगील नवऱ्याची रगील बायको आहे. मग विसर्जन होऊन आल्याच्या नंतर मी माझी सगळी ज्वेलरी काढून ठेवली. एवढी नाचून नाचून मी बिचारी दमलेली आणि माझी ज्वेलरी, कानातलं, नाकातलं, नथ, माझी पिना साडीच्या, सगळं असं खाली ठेवून दिले. माझ्या टेबलावर तुझं काही वस्तू नाही दिसल्या पाहिजेत. अगो बाया, टेबल काय ह्यांचा एकटाच आहे? आता म्हणले असते, तुमच्या काय बापाने दिलाय टेबल? पण मी असं काय बोलले नाही. मी बी रात्री नाही आवरलं आणि सकाळी आवरलं. हे रात्री सगळा पसारा रात्रीचा काय आवरलाच नाही. मी बी राग राग सकाळी आवरलं, आंघोळ वगैरे केली आणि मग आळूच्या वड्या करायला घेतल्या. आता आळूच्या वड्या खरं सांगू, माझ्या मावशींकडं ना अशा आळूच्या वड्या फुल तेलात तळलेल्या असायच्या. आता आमच्या मावशीची म्हणजे कसं, त्यांच्याकडं तेलाचे डबे असायचे. आता माझ्या आईचं सांगायचं म्हटलं तर माझ्या आईकडं कायम तेलाचा पुडा, तेपण पाम तेल, ते बी राशनच्या दुकानात मिळालेलं. आता दिवस बदलले, माझ्या आईचेही ते दिवस राहिलेले नाही आहेत. पण त्यावेळेस मला असं वाटायचं की आमची मावशी जशी आळूच्या वड्या करते ना, तसंच माझ्या आईनेही कराव्या. पण त्यावेळेस ते पाम तेलामध्ये आणि दुसरं म्हणजे इतकं तेल लागायचं आळू वड्यांना की माझी आई ते करू शकत नव्हती. आता परिस्थिती बदलली आहे, आईही करू शकते. पण मी म्हटलं, मावशीची आठवण झाली तर चला की आपण बी करून बघूयात म्हणलं अशा आळूच्या वड्या कशा लागतात. तर छान लागल्या आणि मलाही लहानपणीची माझ्या आईची मजबुरी आठवली. त्यावरून मग मी असा हा व्हिडिओ बनवला. तुम्हाला कशा आवडतात आळूच्या वड्या, तळलेल्या की उकडलेल्या, कमेंटमध्ये नक्की सांगा. जय संता.